नमस्कार, मी राघवी सावंत बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते आणि माझ्या सोबत आहे
नमस्कार, मी ज्योती. मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये आपलं स्वागत आणि एक महत्त्वाच्या बातम्यांचा आपल्याला आता आढावा घ्यायचा आहे.
निश्चित ज्योती. पण सगळ्यात महत्वाचं सुरुवातीला बातमी आहे ती म्हणजे वरळीतली. वरळीमध्ये सेवानिवृत्त पोलिसाला इतर पोलिसांनी मात्र त्रास दिलेला आहे. सेवानिवृत्त होते हे police, मात्र तरी सुद्धा वरळी परिसरातला असलेला police कॅम्प या वसाहतीतच राहत होते आणि नंतर मात्र तिथे कारवाई करण्यात आली. नेमका हा सगळा प्रकार काय पाहूया या खास रिपोर्टच्या माध्यमातून.
सुरेश करकटे यांनी 34 वर्ष police खात्यात काम केलं. त्यांना शासनाकडून वरळीमध्ये परिजात इमारतीतील 6व्या मजल्यावर घर मिळालं. मात्र ते मे 2017 मध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर करकटे कुटुंबियांनी रिकामं केलं नव्हतं. म्हणून police खात्याकडून करकटे कुटुंबियांना 2 जानेवारीला 24 तासाच्या आत घर रिकामं करण्याची नोटीस बजावण्यात आली.
सध्या मी आहे वरळीचे police क्वार्टरमध्ये. आपण पाहू शकतात की 601 असा फ्लॅट आहे. हा सुरेश करकटे नावाचे अधिकारी रिटायर झालेले आहे. हा फ्लॅटमध्ये राहतात आणि एक वर्ष झाले रिटायर होऊन, पण त्यांनी रूम नाही सोडले होते, आजारी होते म्हणून त्यांनी शासनाला वारंवार विनंती केले की मला अजूनही मुदतवाढ द्या, पण पोलिसांनी एकही गोष्टी ऐकल्या नाही आणि काल त्याने येऊन हा कुलूप लावून सर्व कुटुंबाला सील केले होते आणि 5 तास ते करकटे फॅमिली आतमध्ये होती.
5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता वरळी पोलिसांकडून या फ्लॅटची पडताळणी न करताच त्यांच्या घराला बाहेरून कुलूप लावण्यात आलं. त्यामुळे करकटे कुटुंबियांना पोलिसांनी घरात डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार घडला.
आम्ही झोपलेलो होतो सर्वजण, आतल्या बेडरूममध्ये झोपलेलो. police कधी आले, काय झालं हे आम्हाला काहीच माहीत नाही. आणि नंतर संध्याकाळी 5:30च्या दरम्यान आमची 2 नंबरची सून दरवाजा खोलायला गेली तर दरवाजा उघडत नाही. म्हणूनसाठी आमची मुलं बाहेर होती, ती बाहेर जाऊन police स्टेशनला सांगितलं, बाबा आमची माणसं आतमध्ये आहे, तुम्ही टाळा कसा मारा, हे सील कसं केलं.
5 तास घरात डांबून ठेवल्यानंतर या कुटुंबियांची पोलिसांनी सुटका केली.
अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की पोलिसांच्या वरतीच police अन्याय करायला लागलेले आहेत. एक मुळामध्ये ही गोष्ट नकारता येणार नाही की बाबा हा निवासस्थान सेवेच्या मर्यादित काळामध्ये आपण ठेवलं पाहिजे. पण याही अगोदर आम्ही ज्यावेळी शासनामध्ये होतो किंवा कुठचाही शासन असेल किंवा आत्ताचाही शासनाने ही भूमिका घेतली की बाबा मानवी चेहरा दाखवून घेऊन मुदतवाढ देण्याची प्रक्रिया केली. आणि मुदतवाढ म्हणजे ही एका प्रकारे मेहरबानी नाही, जी त्यांची हक्काची ग्रॅज्युटी असते किंवा जे काय त्यांचं जे देणी आहे त्याच्यातून ते पैसे कापले जातात. म्हणजे एका प्रकारे ते भाडेतत्वावरती आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
करकटे कुटुंबियांचं म्हणणं आहे की नातवाची परीक्षा झाल्यानंतर आम्ही हे घर रिकामं करू. त्यामुळे या सेवानिवृत्त पोलिसाला पोलिसांनीच दिलेल्या या अमानवीय वागणुकीचा आता निषेध होऊ लागलाय. Akhilesh Tiwari, TV9 Marathi, Mumbai.